बातमी शिर्डीतनं. शिर्डीतील मंदिराजवळ उभारण्यात आलेले साईबाबांचे शिल्प आणि उद्यान हे भक्तांसाठी खुलं करण्यात आलं आहे. अतिशय सुंदर अशी साठ फूट उंच असलेली साईबाबांची प्रतिमा आणि उद्यानात साकारलेले विविध शिल्प भक्तांसाठी आकर्षण ठरत आहेत. अनेक भक्त या उद्यानात फोटो काढण्यासह मुलां मुलांबरोबर तिथे येत आहेत आणि आनंद घेताना दिसत आहेत. साई पालखी उद्यानातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
साई मंदिराच्या चार नंबर प्रवेशद्वारासमोर अतिशय सुंदर असं उद्यान उभारण्यात आलेलं आहे. मी आता त्याच ठिकाणी आहे आणि आपण जर बघितलं तर साईबाबांच्या जो पालखी सोहळा आहे, दर गुरुवारी साईबाबांची पालखी निघत असते, तो पालखी सोहळा दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वीच याची निर्मिती सुरू केली गेलेली होती आणि आता हे काम पूर्णच झालंय आणि भक्तांसाठी हे उद्यान खुलं करण्यात आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी जवळपास साठ फूट उंच असलेली साईबाबांची मूर्ती आहे आणि कमल पुष्पांवरती विराजमान साईबाबा हंडीमधनं पाणी ओततायत असा पद्धतीचा देखावा या ठिकाणी आहे. आणि अतिशय सुंदर अशी शिल्प देखील या मूर्तीच्या भोवताली भोवती जे कोरलेली आहेत. अतिशय मोठं हे उद्यान नगर मनमाड रोडच्या अगदी जवळ आहे आणि साई मंदिराचा कळस देखील या ठिकाणाहून दिसतो. त्यामुळे येणारे जाणारे जे प्रवासी आहेत, भक्त आहेत, यांना आता आपण साई मंदिराजवळ पोहोचलोय हे या मूर्तीमुळे लगेच कळणार आहे. असंख्य भाविक आता या उद्यानामध्ये येत आहेत आणि साईबाबांची ही प्रतिमा आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्याचा प्रयत्न करतायत. अनेक जण सेल्फी घेतायत, फोटो घेतायत. अतिशय सुंदर असं हे उद्यान भक्तांसाठी खुलंच झालेलं आहे. जवळपास अडीच कोटी रुपये खर्च करून राज्य सरकार आणि नगरपालिकेच्या माध्यमातून या उद्यानाची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि अतिशय सुंदर असं हे उद्यान बघून भाविक देखील आनंदी होताना दिसत आहेत. Harish Dimote, News eighteen Lokmat, Shirdi.